शुभ सकाळ सर्वांना कसे आहेत तुम्ही बरे आहेत ना बरेच असतील आणि बरेच राहा तर चला आजचा प्रोग्राम स्वयंपाकाचा आहे बघा हे काय काय बनवायचं आहे आज तर हे बघा गवारीची शेंग तर गवारीची शेंग बनवायची ह्याच्यातली त्यासाठी हिरवी मिरची लसण अगदी घेतलेलं आहे आणि हे टमाटर आणि हे धनिया म्हणजे कोथमीर ही घेतलेली आहे फोडणीचं वरण बनवायला मेथीची भाजी नाही बनवायची बरं का हां तर निवडून ठेवलं आहे तर म्हटलं चला आता सुरुवात करावं काम पण चालू आहेत आपली हे काय काम चालू आहेत फिटिंग लाईट फिटिंगचं तार वायर नाही का वायरचं बंडल हो किती बिंड एक आहे ना पाच पाच बंडल येत ते सगळं असाय बा का राडा राडा राड हे सगळं फिटिंग झाली ना मजी मग एक एक कामवर पाहिजे का चल बसला रोहन सुद्धा रोहन बघ रे इकडं चालल्यात मग त्यांचे माझा स्वयंपाक चाललं आहे आता गवारीचे शेंग शिजायला लागलेले थोडंसं आता ह्याला मस्त गरम पाण्यामध्ये एकदा हे घेतील करून शिजून आणि मग फोडणी द्यायची ह्याला तर चला हे बाबा हिरवी मिरची लसण शेंगदाणे आणि आदरक हे सगळं कशासाठी गवारीची शेंग बनवायसाठी चला गो गवारीची शेंग शिजून ठेवली ह्याला नंतर बघू आता आता आपलं वरण बनवू पहिलं त्यासाठी कुकर ठेवलेलं आहे आणि त्याच्यात टाकलंय रायचं तेल हा तर हे असे आपल्याला हे कोणची आहे हरडची डाळ आहे बघा आणि मुगाची म्हणजे तुरीची आणि मुगाची डाळ चांगली दोन आणलेली आहे मस्तपैकी हिरवी मिरची लसण टमाटर आणि धनिया चला आता गरम झाले मस्त तेल जिरं जिरं टाकले लोकांनी जिरं घ्यायचे बटा टाकती कोथले आणि टमाटर हळदी झालं फोडणीचं वरण तुरीची डाळ आणि मुगाची डाळ कस वाटलं फोडणीचं वरण झालं काय मस्त छोक लावलाय मस्त एक नंबरचा तर हे झालं आपलं फोडणीचं वरण आता बनवते मी गवारचे शेंग तर चला इकडे कुक कुकर व्हायला लागलेलं लाग आहे फोडणीचं वरण आणि इथं आता आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी गवारीची शेंग त्यासाठी ते ते तेल टाकलेलं आहे राईचं चला आता तेल झालं आहे गरम हिरवी मिरची लसूण आणि अद्रकचा पेस्ट टाकून घेते हिरव्या मीठ शिजलेला हळदीच टाकणारे कारण पहिलं पण टाकलं ते शिजवणे सेम कुठं हायचं नाही गावरा पद्धत पूर्ण बागड पद्धतीने बनवली बा गवारीची शेंग मस्त हिरवे मिळतीतली लसणातली आणि त्या अंगणाचा खूप कापला मस्त फोडणीचं वरण पण व्हायला लागलेलं आहे आणि अशी गवारीची शेंग आता गवारीची शेंग थप्पायच लागला ज्वारात आता ही अशी गवारीची शेंग व्हायला लागलेली आहे आता हे ना त्याला जाकून ठेवणार आहे त्याला जाकून ठेवते आतापैकी आणि तर आपलं फोडणी चवरून वाडवलं आहे त्यावर मी मळून घेते तर चला हे बघा असं मस्त पीठ मळून घेतलेलं आहे हा आणि आपली भाजी पण दाखवते ना गोबऱ्याची शेंग चांगली हिरवे मिरची तिचं आहे हां आपलं आईचं काही घेत नाही अशी झालेली आहे बघा झाली ना मस्त छान छान पण ठसकाय उठवलाही मी लय ठसका उठलाय पोरं काम लागलात ला, ला। आग ना करायला तिकडं लाईट फिटिंगचं काम चालू आहे जोरात ते लाईट फिटिंगचं त्यांनी दरवाजा बंद केला अगदी अशी मस्त गवारीची शेंग कशी वाटली छान वाटली ना मी हे मस्त उतरून ठेवते आपला कुकर सुद्धा झालेलाच आहे आणि गवची शेंग पण झालेलीच आहे तर आता आम्ही रोट्या बनवते साडेबारा वाजल्यात चला आता स्वयंपाक झाल्या रोट्यासुद्धा आणि आता राहिले घरातले राडा झाला आहे ते लाईटीचं काम चालू आहे ना त्याच्यामुळे एवढा राडा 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 झाला आहे पण आहे तेवढ्यातून आता स्वयंपाक तर केलाच आता दुसरे काम लई मरणाची स्वयंपाकाचं काय नाही पण दुसरी कामं जी असतात ना शपथ हे होतं बघा हे बघा आता अशा मस्त, ले ले चे चे। मस्त रोट्या बनवल्या टोपलंभर मस्त हिरव्या मिरचीतली गवारीची शेंग बनवलेली फोडणीचं वरण तुरीच्या डाळीचं स्वयंपाक झालेला आहे हां तर बघा ह्या बघा आजचा स्वयंपाक झालेला आहे मस्त फोडणीचं वरण टोपलंभर रोट्या आणि गवारीची शेंग हे बघा ही अशी गवारीची शेंग बनवलेली आहे अगदी मस्तपैकी हे बघा भाकरीवर सुद्धा बांधून घेऊ जाऊ शकता कुठं हां अशी झाली या मस्त हे का आहे का कवळी कवळी होती मस्त आणि अशी बनवली का नाही छानपैकी अगदी एकच नंबर है ना बरं आता तुम्हाला दाखवते फोडणीचं वरण हा आता हे आहे तुरीच्या डाळीचं वरण आहे बरं बा हां जसं जसं थंड होईल ना तसं तसं घट्ट होतं हे तर हे बघा आता गरम आहे लई लई गरम आहे हां असं मस्तपैकी फोडणीचं वरण है ना बघा आणि ह्या टोपल्या अशा अरट्या बघा माशा लगेच तर आजचा स्वयंपाक असा आहे कसा वाटला हा छान वाटला ना छान वाटला असणार तर चला आता मी आहे ना दुसरी कामं पण येत आता तर आता मला वाटतं हे व्हिडिओ आहे ना मी इथंच थांबा पहिल्या तर झाकू द्या नाही तर त्रास देतात असं हा हे बघा हे स्वयंपाक झालेला आहे आणि आजूबाजूला लि काम आहेत हे बघा भांडण तेल राहिले घासायचं पण आता राहू द्या एकदा चहा बनवून दिला बरं का त्याला त्या फिटरला त्याचं चालू आहे आता काम आहे का हे सगळं असं काम चालू आहेत हे का राडा राडा हिथं सुद्धा आता मिक्सर ते लावायचं आहे ना तर हे बघा इथंसुद्धा कसं केलं आहे किचनचं तर आता हे सगळं सफाई होईल ताव होईल हे काही हिन असं मिक्सरचं येईल नाही तर त्याच्यामुळं तर हे असे काम आहेत बघा काय सांगायचं आहे चालेल का मग तर चला घ्या सगळ्यांनी का काळजी कसा वाटला आजचं स्वयंपाक ते पण सांगा भेटू आपण असंच मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये आता हाच अपलोड करते मी बाय कर दे